हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. या दीपावलीमध्ये तुमचं जीवन आनंदमय जावं, सुखमय जावं, समृद्धमय जावं आणि ज्या तुमच्या इच्छा, आकांक्षा, महत्वाकांक्षा आहेत या सगळ्या परिपूर्ण व्हाव्यात हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हीच प्रार्थना मी किंवा विनंती शासनाला सुद्धा करतो की ज्या लाडक्या बहिणींकडनं चुका झालेल्या आहेत फॉर्म भरताना किंवा e-KYC करताना होयच्या जागी नाही झालेला आहे, नाहीच्या जागी होय झालेला आहे, तर या चुकांना दुरुस्त करण्यासाठी किंवा त्याला एडिट करण्यासाठी लवकरात लवकर ऑप्शन द्यावं. त्याचबरोबर ज्यांना पती नाही, वडील नाही, यांना दुसरा आधार OTP कोणाचा टाकावा याबद्दल सरकारने लवकरात लवकर अपडेट करावं ही सरकारकडे विनंती आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींना जेव्हा KYC करताना अनेक अडचणींना पुढे जावं लागत आहे, त्यापैकी काही अडचणी मी तुमच्या समोर आणलेल्या आहे. काही बहिणींना OTPच येत नाही, काही बहिणींचे जे वडील आहेत त्यांचं निधन झालेलं आहे, किंवा काही बहिणींच्या वडिलांकडे किंवा पतींकडे आधार कार्ड नाही, आधार कार्ड आहे तर त्यांचा नंबर रजिस्टर्ड नाही आहे, पती सोबत राहत नाही म्हणजे डायव्होर्स झालेले आहेत किंवा पतीचे निधन झालेले आहेत आणि त्याच्यानंतर राशन कार्डमध्ये कोणाचेही नाव नाही, फक्त त्या एकट्याच लाडक्या बहिणी आहेत. तर अशा बहिणींसाठी सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलावं, कारण असंख्य लाडक्या बहिणींची अजूनही KYC झालेली नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची KYC झालेली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ज्या बहिणींची KYC झालेली नाही आहे त्या सर्वांनीच काय करा, KYC करा. अजून लगभग जर बघितले असेल तर आपल्याकडे अप्रॉक्सिमेट म्हणतो मी 27 दिवस बाकी आहे आणि या 27 दिवसांमध्ये तुमची e-KYC करून घ्या. सरकार भलेही 15 दिवस वाढवून देईल, पण दिवाळी संपल्यानंतर कालच तर आदित्य तिटकरे मॅमनी सांगितलेलं होतं की हा जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह केला जाणार, पण ते अजूनही सॉल्व्ह केलं नाही. त्यांनी काही दिवसांच्या अगोदर असं एक ट्विट केलं होतं आणि ट्विटच्या माध्यमातून म्हटलेलं होतं की लाडकी बहीण योजनेतील e-KYC सर्व्हरमध्ये सुधारणा होईल. तर सर्व्हरमध्ये सुधारणा तर थोडी झाली आहे, जास्त झालेली नाही आहे, पण सरकारने ही सुधारणा लवकरात लवकर करावी, एडिटचं ऑप्शन उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून लाडक्या बहिणींची e-KYC सुरळीत होईल. त्याचनंतर आता ही e-KYC कशी करायची, काय करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आणि लाडक्या बहिणींनो, याच पद्धतीने तुम्ही e-KYC करा, अन्यथा तुमचा जो लाभ आहे तो बंद होऊ शकतो. त्याच्या पहिले लाडक्या बहिणींनो, मला तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला असं वाटतं का सरकारने जून, जुलै आणि ऑगस्ट चे जे हप्ते आहे हे तुम्हाला लवकरात लवकर द्यावे असं सरकारकडनं वाटतं का? किंवा लाडक्या बहिणींनो, ज्या 27 लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना हे पैसे मिळावं असं महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना वाटावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण हे जे 27 लाख बहिणी अपात्र ठरल्या होत्या हे सरकारच्या चुकीमुळे ठरलेल्या होत्या, माझ्या लाडक्या बहिणींच्या चुकीमुळे ठरलेल्या नाही आहेत. आणि निवडणुका समोर आहे.
निवडणुका समोर आहेत. तर म्हणून मला असं वाटतं की अजूनही मी खूप म्हणजे संपवलेली नाही आहे की मला असं वाटतं की या 27 लाख अपात्र बहिणींचे जून ते ऑगस्ट महिन्याचे जे हप्ते आहेत हे सरकारने लाडक्या बहिणींना द्यावं, अन्यथा जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत याच्यामध्ये सरकारला पराभवाला पुढे जावं लागेल. आणि सोबतच जे शेतकरी बांधव आहेत यांना सुद्धा लवकरात लवकर सरकारने जो मोबदला आहे नुकसान भरपाईचा तो त्यांच्या अकाउंटला जमा करावा. तर आता लाडक्या बहिणींनो, सर्वात स्पीडमध्ये मी तुम्हाला e-KYC कशी करायची याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन देतो. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, हा जो झाला आहे ही जी आहे ती वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.government.in. या संकेतस्थळाला तुम्हाला जायचं आहे. हे तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. या इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा पुन्हा नेक्स्ट पेज किंवा इंटरफेस ओपन होईल. इथे लिहिलं आहे लाभार्थींचा आधार क्रमांक. इथे तुमचा आधार क्रमांक टाकल्यानंतर इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर मी सहमत आहे वर टिक करायचा आणि OTP पाठवावर सबमिट करायचं. याच्यानंतर जर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज आला की या आधार क्रमांकाची e-KYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे, म्हणजे तुमची e-KYC complete झाली आहे, तुम्हाला टेन्शन घेण्याचं काम नाही. त्याच्यानंतर हे तर तुम्हाला एक ज्यांची कंप्लीट झाले त्यांचा बरोबर होईल, त्यांची समजून जाईल. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची e-KYC किंवा अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज आलेला आहे. मग आता ज्या बहिणींची e-KYC झालेली नाही आहे तर त्यांनी काय करायचं आहे, डबल मी तुम्हाला त्यांची प्रोसिजर सांगतो. काय टाकायचं, आधार क्रमांक टाकला, कॅप्चा कोड टाकला, मी सहमत आहे वर टिक केलं, OTP पाठवावर काय केलं तुम्ही एंटर केलं. एंटर केल्यानंतर होऊ शकतं, it may be possible की तुम्हाला अशा पद्धतीचे 4 एरर येऊ शकतात, बरोबर. पहिला एरर काय, अनएबल टू सेंड OTP. दुसरा एरर, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. तिसरा जो प्रॉब्लेम आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. आणि चौथा एरर आहे, we are experiencing high traffic, please try again later. अशा पद्धतीचा एरर तुम्हाला येऊ शकतो. मग मी e-KYC करू की नाही असे जर एरर आले तर लाडक्या बहिणींनो घाबरायचं काम नाहीये, तुम्ही e-KYC करा. 3 ते 4 वेळा करून बघा, 100% हा प्रॉब्लेम तुमचा दूर होईल. त्यानंतर मी एका बहिणीचा मेसेज आलेला आहे की सदर क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही असं तिला पहिल्यांदा मेसेज आला होता, पण तिने 8 दिवसानंतर केल्यानंतर हा मेसेज तिच्याकडनं गेला आणि तिला OTP आला आणि तिची e-KYC complete झाली. मग आता असे मेसेज आले, तुम्हाला कंटिन्यू 4 ते 5 वेळा काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे, OTP पाठवायचा आहे. 100% त्या 4 ते 5 पैकी एक वेळा होणार आहे. टाकला, कॅप्चा टाकला, मी सहमत आहे वर टिक केलं, OTP पाठवावर सेंड केलं. मग तुमच्या मोबाईलवर काय येईल, OTP येईल, बरोबर. अशाच पद्धतीचं दाखवणार ग्रीन बॉक्समध्ये तुम्हाला OTP येईल, OTP या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर याच्यावर टिक केलं की अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. वडील आणि पतीचा आधार क्रमांक इथे विचारलेला आहे, म्हणजे तुमचे वडील असेल किंवा तुमचे हजबंड असेल यांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. पण अनेक महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, वडील पतीसोबत डायव्हर्स झालेला आहे किंवा पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नाही आहे, आहे तर तो नंबर रजिस्टर्ड नाही आहे. तर अशा वेळेस या लाडक्या बहिणींना अनेक गोष्टींना समोरं जावं लागत आहे आणि त्यातच अशा पद्धतीचे पुन्हा 4 एरर येत आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील असंख्य लाडक्या बहिणी संतापलेल्या आहेत सरकारवर. कधी वेबसाईट चालत नाही, कधी सगळं होतं, तर कधी OTP येते तर तिथे त्यांना OTP submit करायला ते बॉक्सेस येत नाही. म्हणून सरकारकडे नम्र विनंती करतो, दिवाळी आहे आज आणि माझ्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये जो संतोष आहे तो संतोष पुसून टाका तुम्ही आणि लवकरात लवकर या वेबसाईटला म्हणा किंवा या संकेतस्थळाला तुम्ही योग्य पद्धतीने काय करा, इम्प्लिमेंट करा. मग इथे तुम्ही आधार क्रमांक टाकला, कॅप्चा टाकला आणि मी सहमत आहे वर टिक केलं आणि OTP पाठवा टिक केल्यानंतर काय होतं, अशा पद्धतीचा एक नवीन एरर पुन्हा आज येतोय. आज मी सकाळी माझ्या जे रिलेटिव्ह आहे त्यांचं करून पाहिलं तर अशा वेळेस त्यांचा हा एरर आला. तर इथेही घाबरायचं काम नाही, तुम्ही 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने करून बघा, तुमचा हा प्रॉब्लेम सुद्धा ठीक होईल. मग जर तुम्हाला OTP आला, इथे दिस ऑप्शन दिसतं तुम्हाला ग्रीनमध्ये OTP send to your mobile, आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, इथे OTP टाकायचा जो तुमच्या हजबंडच्या, पतीच्या, हजबंड म्हणा किंवा वडील म्हणा त्यांच्या मोबाईलवर तो इथे सबमिट करायचा आहे. आणि सरकारने लवकरात लवकर हे काय करायला पाहिजे आता, पती आणि वडील जर नसेल किंवा दोघांचे निधन झालं असेल किंवा त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणाचं नसेल तर अशा वेळेस इथे सरकारने लवकरात लवकर याच्यामध्ये बायपास प्रोसिजर इथे काय करायला पाहिजे, इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. सोबतच ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे अशा बहिणींनी काय करावं, अशा बहिणींचं काय होत असेल ते सुद्धा या ठिकाणी दुरुस्त करणं सरकारनं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रातील असंख्य बहिणींकडे मोबाईलच नाही आहे, मग त्यांचं काय करायचं, किंवा त्यांच्या हजबंडकडे मोबाईल नाही आहे तर त्यांचं काय करायचं, तर सरकारने यासाठी एक वेगळी प्रोसिजर सुद्धा सुरू करणं गरजेचं आहे. पतीचे वडिलांचे आधार कार्ड, इथे बघा पती आणि वडिलांचे आधार कार्ड द्यायचं आहे म्हणते, ठीक आहे. पण काही युट्यूबर्स सांगत आहे की पतीचा आधार कार्ड दिलं तर वडिलांचे नाव येत आहे, तर असं होत नाही, लक्षात घ्या, असं होत नाही. पतीचं आधार कार्ड दिलं तर वडिलांचे नाव येणार नाही किंवा वडिलांचं आधार कार्ड दिलं तर पतीचं नाव येणार नाही, असं कधीच होणार नाही, बरोबर. इथे तुम्ही याच्या पहिलीच्या स्टेपमध्ये जो सेकंड OTP ज्याचं नाव आधार कार्ड दिलं त्याचंच नाव येईल. त्यानंतर काही लोकांचं असं म्हणणं आहे, मी सुद्धा एक होतो की वडील किंवा पती नसेल आणि सरकारने जर आपल्याला 18 नोव्हेंबरपर्यंत पती आणि वडील यांच्या ऐवजी कोणाचं नाव टाकायची इन्फॉर्मेशन दिली नाही, तर अशा वेळेस मी तुम्हाला सांगतो फॅमिलीमधल्या एखाद्या कोणाची तरी, म्हणजे तुमचा मुलगा असेल, तुमची मुलगी असेल किंवा तुमचा भाऊ असेल किंवा तुमची बहीण असेल किंवा सासरकडलं कोणीतरी असेल, अशा वेळेस तुम्ही टाकू शकता. पण सध्या करू नका, 1 ते 2 दिवसांचा आपण वेट करू किंवा हा पूर्ण वीक वेट करू आणि त्याच्यानंतर जर नाही सरकारने अपडेट केलं मग वडील किंवा पतीच्या ऐवजी आपण कोणाची तरी इन्फॉर्मेशन ऍड करू. त्यानंतर इथे तुम्हाला जात बघायची आहे की तुम्ही कोणत्या कास्टमध्ये येता, कम्युनिटीमध्ये येता, इथून सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर हे दोन प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे आणि याच्याही पेक्षा महत्त्वाचा आहे हा जो ब्रॅकेट आहे तो, कारण इथे लिहिलं आहे उपरोक्त क्रमांक अनुक्रमांक 1 आणि 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास माझ्या विरुद्ध सक्त कारवाई करण्यात येईल. बघा हा या मेसेज खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपण याला टिक केल्याशिवाय ते फॉर्म पुढे जात नाही. म्हणजेच काय, तुम्हाला हे जे वरचे दोन प्रश्न विचारलेले आहे हे दोन, तर इथे तुम्हाला तुमची खरी माहिती द्यायची आहे. जर तुम्ही चुकीची माहिती दिली तर समजून घ्या तुमच्यावर पुढे जाऊन कारवाई सुद्धा होऊ शकते. म्हणून लाडक्या बहिणींनो हा जो फॉर्म भरताना तुम्ही योग्य पद्धतीने भरा आणि सरकारने याच्यासाठी एडिटचं सुद्धा ऑप्शन दिलेला नाही आहे. बघा मी सविस्तर तुम्हाला सांगतो, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्त होत नाही किंवा निवृत्त वेतन घेत नाही. येस, घेतच नाही. म्हणून याचं उत्तर काय पाहिजे? होय. याचं उत्तर काय पाहिजे? होय. जर तुमच्याकडले कोणीही जर सेवा कुटुंबामधलं राशन कार्डमध्ये जे तुमचे लोक आहेत त्याच्यापैकी जर कोणीही सरकारी निवृत्त वेतन घेत आहे किंवा कार्यांमध्ये काम करत आहेत तर अशा बहिणींनी इथे होय नाही करायचं, अशा बहिणींनी नाहीच करा. कारण तुम्ही जर बघितलं असेल, जर इन्फॉर्मेशन भेटली तर तुम्हाला इथे काय आढळल्यास खोटी सक्त कारवाई करण्यात येईल, इथे सरळ सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. बघा मी कंडिशन सांगतो, तुमच्या फॅमिलीमधून फक्त एकच मुलगी किंवा एकच आई लाभ घेत आहे, एकच पत्नी किंवा सासूबाई लाभ घेत आहे, म्हणजे एकच महिला आहे, एकच महिला आहे, तर इथे काय असायला पाहिजे? होय असायला. समजा दुसरी कंडिशन आहे, एका फॅमिलीमध्ये दोन महिला आहेत, बरोबर, त्या विवाहित आहेत, त्या विवाहित आहे, तरी तुम्ही याला इथे काय करायचं आहे? होयच टिक करायचं. तिसरा पॉईंट जर बघायला गेलं, एका फॅमिलीमध्ये दोन महिला आहेत आणि त्या अविवाहित आहेत, बरोबर, तेव्हाही होय टिक करा, बरोबर. एका फॅमिलीमध्ये एक विवाहित आणि दुसरी अविवाहित आहे तरी काय करा, होय टिक करा. पण दोन पेक्षा जास्त असतील तर या ठिकाणी नाही करा, कारण लाडक्या बहिणींनो इथे सक्त कारवाई करण्यात येईल असं या इन्फॉर्मेशन दिली आहे. हे झाल्यानंतर इथे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज येईल की या आधार क्रमांकाची e-KYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मग आता आपल्याला चेक करायचं आहे एकदा, काय चेक करायचं आहे, खरंच आपली पूर्ण झालेली की नाही म्हणून पुन्हा आधार क्रमांक टाका, कॅप्चा टाका आणि मी सहमत आहे वर टिक करा आणि त्याच्यानंतर OTP पाठवावर सबमिट करा. त्या पद्धतीने तुमची e-KYC message येईल आणि म्हणजेच तुमची KYC प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो हा मेसेज महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून योग्य पद्धतीची e-KYC होईल. या मेसेजला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून सरकारकडे सुद्धा हा मेसेज जाईल. आणि जी आपण सरकारकडे विनंती केलेली आहे की बाबा लाडक्या बहिणींचं जो होय नाहीचा ऑप्शन चुकीचा झाला आहे त्यांना एडिट करायचा ऑप्शन द्या. जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा दुरुस्त करून घ्या. ज्यांच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे त्यांनी कोणाची इन्फॉर्मेशन टाकावं हे सुद्धा सरकारने करावं. आणि लाडक्या बहिणींनो सर्वात महत्त्वाचं की जी दिवाळी आहे खूप आनंदमय, सुखमय, समृद्धमय मनवा. जास्त फटाके फोडू नका, बरोबर, जास्त पोल्युशन करू नका आणि शांत पद्धतीने दिवाळी साजरी करा. कारण तुम्ही बघितलं असेल आपण फटाके फोडतो याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होऊ शकतं आणि पोल्युशन सुद्धा होऊ शकतं. म्हणून दिवाळी योग्य पद्धतीने साजरी करा. आता इथे थांबतो लाडक्या बहिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.